बंद नाही होत.
नमस्कार दादा,
नमस्कार.
आपलं नाव काय म्हटलं?
गोविंद चांगदेव ढोकसवळे, राहणार खंडाळा, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहमदनगर.
बरं, आपण अद्रक कधीपासून करत आहात?
मी जवळपास 15 ते 16 वर्षापासून अद्रक करतोय.
बरं, आता किती अद्रक आहे यावर्षी?
माझ्याकडं 4 एकर अद्रक आहे.
मागच्या वर्षी किती होती?
मागच्या वर्षी 4 एकर होतं.
बरं बरं. आपण अद्रकला भर लावण्यासाठी कोणतं मॉडेल घेतलेलं आहे?
मी वर्षा कंपनीचं 9 HPचं पॉवर विडर राहुरी येथून Sulabh Irrigation यांच्याकडून घेतलेलं आहे.
बरं बरं. कधीपासून वापरताय?
मी ते आता जवळपास 1 वर्षापासून वापरतोय. मागच्या वर्षापासून एकदम उत्तम आहे ते माती लावण्यासाठी.
बरं बरं. कसं वाटलं तुम्हाला? बरं बरं. आता तुम्ही हे जे मॉडेल घेतलेलं आहे 3.5 हॉर्सपॉवरचं रॅबिट मॉडेल Varsha कंपनीचं, तर हे कशासाठी वापरताय आपण?
हे ज्यावेळेस आपण माती लावल्यानंतर मधल्या 12, 14, 18 इंचामध्ये जे गबळ येतं ते तण नियंत्रणासाठी याचा वापर होतो. आणि सर्वात जास्त याचा उपयोग म्हणजे आंतरमशागत केल्यानंतर पिकाला जी जमिनीमध्ये हवा खेळती असायला पाहिजे ती याच्यापासून आपल्याला मिळते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माती लावल्यानंतर तण उतरल्यानंतर ह्या मधल्या ज्या 14-15 इंचामध्ये मशागत होऊन जी हवा खेळती व्हायला पाहिजे पिकाला, त्याच्यासाठी याचा सर्वात जास्त वापर होतो याचा.
बरं बरं. म्हणजे 12 इंचापासून तर 18 इंचापर्यंत तुमचं तुम्ही चाळणी करू शकता आणि बेडमध्ये हवा खेळती ठेवता येते आणि तण पण.
18 इंचापर्यंत. हो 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 हो. माती लावण्याला लिमिट येतं, पण ह्या मशागतीला लिमिट नाही. तुम्हाला तण आल्यानंतर आपण मध्ये याची मशागत करू शकतो आणि त्या मशागतीचा फायदा म्हणजे पिकाला जमिनीला हवा खेळती राहून पिकाला काळोखी येते याच्यामुळे.
बरं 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 बरं. म्हणजे अतिशय चांगलं मशीन आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे.
हो हो हो, अत्यंत उपयुक्त आहे.
बरं बरं बरं. चालेल चालेल. चला आपण जरा मशीन चालून दाखवा जरा आम्हाला, जरा बरं होईल.
हो हो हो.
ह्या टिलिंगने जवळपास 4 इंचापर्यंत माती भुसभुशीत होते आणि याच्यामुळे मुळांना हवा खेळती राहून मुळांना भरपूर ऑक्सिजन मिळतो.
बरं बरं, म्हणजे गवत पण निघतं आणि तुमचं
हो, गवत पण निघतं आणि जमिनीची मशागत होऊन पिकाला हवा पण खेळती होते.
म्हणजे भरपूर 4 इंचापर्यंत खोली गेलेली आहे.
हो हो हो, 4-5 इंचापर्यंत खोली जाते याची.
बरं बरं बरं, एकदम चांगलं. म्हणजे 12 इंचापासून तर 18 इंच रुंदीपर्यंत.
18 इंचापर्यंत रुंदीपर्यंत आपण मशागत करू शकतो.
हां, म्हणजे आपण जे तण आहे आपण बघू शकता शेजारच्या बेडमध्ये असं जे तण येतं ते आपण लेबरकडून काढण्याऐवजी ह्या मशीनने काढलं तर दुहेरी फायदा आहे तुमचं म्हणणं आहे.
हो हो, पूर्ण तर. हो हो, दुहेरी फायदा आहे.
म्हणजे तणही निघतं आणि हवाही खेळती राहते.
मशागतही होते, हवाही खेळती होते.
वा छान, एकदम छान. हे बघा किती सुंदर असं या ठिकाणी रोटावेटर मारलेलं आहे छोट्या ह्या रॅबिटच्या मॉडेलने. 3.5 हॉर्सपॉवरचं मॉडेल आहे हे. मित्रांनो, आपण सर्व जे अद्रकचे शेतकरी आहात, भाजीपाल्याचे आहात, टोमॅटो असेल, वांगी असेल किंवा इतर तुम्ही जे बेडवरती पिकं करतात मल्चिंगमध्ये, त्यांनीसुद्धा वापरल्यास हरकत नाही असं वाटतं. बरोबर ना भाऊ?
हो हो हो, वापरतोय आम्ही झेंडूमध्ये, डाळिंबामध्ये.
बरं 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 बरं, अरे बाबा छान छान. चला, ओके ओके, धन्यवाद धन्यवाद दादा.
नमस्कार, धन्यवाद.